मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांची प्रकृती अचानक बिघडलेली आहे. सातारा दौऱ्यावर असलेल्या जरांगेंनी तब्बल तासभर भाषण केल्यानंतर ते अचानक स्टेजवर बसले आणि त्यानंतर त्यांचा हात हात थरथर कापत होता. त्यांना तात्काळ प्रीती एक्झिक्युटिव्ह या हॉटेलमध्ये नेण्यात आलं आणि डॉक्टरांनी त्यांना तपासलं तर जरांगे पाटील यांची प्रकृती स्थिर असून डिहायड्रेशनमुळे त्यांना हा त्रास झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आणि जरांगेंना विश्रांती घ्यायला लावलेली आहे. आताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. डिहायड्रेशनमुळे जरांगेंना त्रास जाणवू लागलेला होता अशी डॉक्टरांनी माहिती दिली आहे. ही तिन्ही दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. शांतता रॅलीतच जरांगेंचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं आणि एक तासाच्या भाषणानंतर जरांगेंची प्रकृती बिघडली आणि ते स्टेजवरच बसले आणि त्यानंतर डिहायड्रेशनमुळे हा त्रास झाल्याचं डॉक्टरांनी यावेळी सांगितलेलं आहे.
चला, पोलीस दलाच्या वतीने ज्या सूचना करतायत त्या पद्धतीने.
तसं घाबरण्यासारखं काही नाही आहे. त्यांना फक्त डिहायड्रेशन झालेलं आहे उपोषण आणि याच्यामुळं, आणि त्यांची प्रकृती आता एकदम स्थिर आहे, स्टेबल आहे. कुठलंही काही काळजीचं वगैरे कारण नाही आहे. फक्त त्यांना विश्रांतीची फार नितांत गरज आहे आणि बाकीचं आम्ही थोडंसं त्यांना सलाईन वगैरे देऊन त्यांची प्रकृती व्यवस्थित होऊन जाईल. काळजीचं काही कारण वाटत नाही.
Zee twenty-four Taas.